नवऱ्याने तो एक शब्द काढला आणि बायकोने टाकली धावत्या रेल्वेमधून उडी. संपूर्ण बातमी पाहण्या अगोदर एक विनंती आहे, तुम्ही बातमी बघता पण लाईक आणि सबस्क्राईब करत नाहीत, तर तसं करू नका. जर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केले तर आम्हालाही प्रोत्साहन मिळेल अजून व्हिडिओज बनवायला. त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद. नवरा बायकोचे भांडण ही गोष्ट काय नवीन नाही, मात्र काही वेळा राग डोक्यात गेला की काय घडतं ते आपल्यालाही कळत नाही. सदर व्हिडिओमध्ये पाहू शकता की महिला आणि तिच्या नवऱ्याचे भांडण चालू आहे. महिला रेल्वेच्या दरवाजाजवळ उभी राहून जीवाच्या आकांताने भांडत आहे. तिचे दोन लहान मुलं आतमध्ये बसलेले असल्याचं म्हटलं जात आहे. अखेर बायकोचा राग एवढा वाढला की तिने नवऱ्याला शेवटची वॉर्निंग दिली आणि नवऱ्याला वाटलं की ही फक्त धमकी देत आहे. नवरा आपल्याला सिरियस घेत नाही हे समजल्यावर महिला लगेच धावत्या रेल्वेच्या दरवाजाच्या खाली उतरत अखेर तिने हात सोडले. उडी मारल्यावर डब्यात एकच गोंधळ उडाला. मात्र उडी मारण्याच्या आधी कोणीही भांडण सोडवायला किंवा महिलेला अडवायला आले नाही. सदर व्हिडिओ हा हिंदुस्तान नाव या इंस्टाग्राम पेजवर अपलोड आहे. जर तुम्ही त्या डब्यात असता तर त्या महिलेला मदत केली असती का, हे कमेंटमध्ये नक्की सांगा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ भांडण करणाऱ्या नवरा बायकोला पाठवा व भांडण करताना वेळीच सावरून घेत जा हा सल्ला नक्की द्या. धन्यवाद.